आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कपडा जळून गेला.
अजून?
संसार वाटोळं होऊन गेलं, सगळं जळून गेलं.
देवळा तालुक्यातील गिरणारे येथे काल दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास झाडी रस्त्याला असलेल्या एका झोपडीला अचानक आग लागल्याने या भीषण आगीत संपूर्ण झोपडीसह अन्नधान्य, घरगुती साहित्य, 30,000ची रोकड, कपडे जळून खाक झाले आहेत. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवळा तालुक्यातील गिरणारा येथे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास एका गरीब कुटुंबाच्या झोपडीला अचानक आग लागल्याने या भीषण आगीत संपूर्ण झोपडीसह अन्नधान्य, घरगुती साहित्य, पैसे, कपडे जळून खाक झाले आहे. सुदैवाने घरातील सर्व व्यक्ती दैनंदिन कामासाठी बाहेर असल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. कैलास वाळू आहिरे असे या झोपडी मालकाचे नाव असून त्यांच्या झोपडीला अचानक आग लागल्याने स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले असता स्थानिक नागरिक सोपान खैरनार, भैयू आहिरे, दादा आहिरे, रजाबाई खंडीजोड, संतोष खैरनार, गोरख आहिरे यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीची तीव्रता जास्त असल्याने घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. यावेळी परिसरात मोठी घबराट निर्माण झाली होती. अचानक लागलेल्या आगीमुळे सर्व साहित्य जळून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. मात्र आग लागण्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सर्व साहित्य जळून गेल्याने या आहिरे कुटुंबाचा संसार ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर उघड्यावर पडला आहे. या कुटुंबाची परिस्थिती फार हालाकीची आहे. काबाड कष्ट करून मुलींच्या विवाहासाठी साठवून ठेवलेले 30,000 रुपयेही जळून खाक झाले. सदर कुटुंबाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा आहे. तरी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष घालून घटनेचा पंचनामा तातडीने करून सदर कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आहिरे कुटुंबाने केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.